श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सहासष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण पंचमी, शुक्रवार, दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, अहिल्यानगर, दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. आजच्या या भागातील अमृतकणातील पुढील प्रश्न आहे, मनुष्याला झोप कशी लागते? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केलं की मनुष्याला रात्री निवांत झोप लागणं व सकाळी उठल्यानंतर शरीरामध्ये तरतरी असणे ही देवाने मनुष्यावर केलेली फार मोठी कृपा आहे. जन्मापासून तो रोज झोपतो व उठतो, परंतु निवांत झोप कशी लागते ह्याचा कधी तो विचार करत नाही. रात्री निवांत झोप येणे ह्याचे चार पाच प्रकार आहेत. त्याचे मन थकते म्हणून झोप लागते, किंवा मनातले विचार थांबल्यावर मन शून्यावर आल्यानंतर झोप लागते. हे सर्व तपासायला पाहिजे. सकाळी उठवल्यानंतर झोपमोड झाली म्हणून तो रागावतो का? असे का घडते? रात्री मध्यम निवांत झोप येणे हा रजोगुणाचा परिणाम आहे. सावध झोप असणे हा सात्विक गुणाचा परिणाम आहे. काही लोकांची झोप अशी असते की त्यावेळी कोणी घराचे दार फोडून किंवा खिडक्या उघडून घरात घुसून काही चोरी करून नेले तरी ह्यांना कळत नाही. या कुंभकर्णी झोपेला तमोगुणाचा परिणाम म्हणतात. मनुष्याचे मन दोन प्रकारचे आहे. एक अंतर्गत, जे आतमध्ये एकदम शांत असते. दुसरे बाह्य मन, जे स्थूल देहावर नियंत्रण करते. माणसाचे शरीर थकते, परंतु मन कधीही थकत नाही. रात्री झोपल्यानंतर जर त्यात अडथळा आला तर तो तमोगुणाकडे वळतो व पटकन रागावतो. मनुष्य रागावतो का, तापट का बनतो याचा शोध लागत नाही. राग येणे व तापणे या नैसर्गिक क्रिया व परिणाम आहेत. आळस देणे आपल्या मनात नसले तर आळस आल्यावर मनुष्य आपले दोन्ही हात ताणून आळस झटकतो. जांभया दिल्या जातात. या नैसर्गिक क्रिया आपोआप घडतात. या नैसर्गिक क्रिया हे आपले दोष आहेत.
कुंभकर्णी गाढ झोप येणे हा तमोगुणाचा परिणाम आहे. सत्वगुणाने ह्या गोष्टींवर नियंत्रण येते. गाढ झोपेचे सावध झोपेमध्ये रूपांतर होते. आहाराचा व झोपेचा फार जवळचा संबंध आहे. काही लोकांचा आहार कमी असतो तरीही शरीर धष्टपुष्ट असते व सात्विक गुणाचा परिणाम आहे. तमोगुणाचा आहार जास्त असतो व त्याने शरीर धष्टपुष्ट बनते व झोप ही फार लागते. ही बेसावत कुंभकर्णी झोप असते. माणसाला झोप कशी लागते? एकतर शरीर थकल्यामुळे लागते. शरीराचा थकवा गेला की तो जागा होतो. दुसरे म्हणजे माणसाला झोप श्वासोश्वासामुळे लागते. शरीरामध्ये श्वास आत घेण्यासाठी व उच्छ्वास बाहेर सोडण्यासाठी दोन मुख्य नाड्या आहेत. त्याचे नाव इडा व पिंगला आहे. इडा म्हणजे डावी व पिंगला म्हणजे उजवी होय. इडा व पिंगला या नाड्यांमुळे माणसाला झोप लागते. माणसाला जरी दोन नाकपुड्या असल्या तरी इडा म्हणजे डावी ही दिवसा चालते व पिंगला म्हणजे उजवी ही रात्री काम करते. रात्री झोपण्यासाठी आडवे पडले म्हणजे उजवी कार्य करते. रात्री श्वास मंद गतीने चालतो, परंतु जर शरीर वाजवीपेक्षा स्थूल असेल तर ही हवा शरीराला कमी पडते, म्हणून तोंडाने जोराने हवा ओढली जाते व तसेच जोराने बाहेर ढकलली जाते, म्हणून घोरण्याचा आवाज येतो. दिवसा जागेपणी जरी श्वासोच्छवास चालू असला तरी तो घोरत नाही. घोरणे ही नैसर्गिक क्रिया आहे. रात्री अंथरुणावर आडवे पडल्यानंतर ती सुरू होते. आरोग्यशास्त्र व शिवस्वरशास्त्र यामध्ये याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. काही लोकांचा समज आहे की संध्याकाळी अंधार पडला म्हणजे मनुष्य पेंगतो व झोप लागते. ही चुकीची कल्पना आहे. शरीर थकल्याशिवाय झोप लागत नाही हे त्याचे खरे कारण आहे. पुढील प्रश्न आहे, सर्वसामान्य मनुष्याला समाधीचा लाभ होतो का? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की ज्यांनी योग सिद्ध केला असेल त्याला त्या सामर्थ्यामुळे मृत्यू केव्हा येणार हे त्यांना अगोदर कळते. समाधी अवस्थेत व झोपेत मृत्यू येत नाही हे चांगदेवाला माहिती होते, म्हणून ते त्यावेळेला समाधी अवस्थेत जात असे. ह्याचा ते फायदा घेत. अशा तऱ्हेने ते चौदाशे वर्षे जगले. जर त्यांनी मनात आणले असते तर ते अजूनही पुष्कळ वर्षे जगू शकले असते. समाधी अवस्थेत देह आहे तसाच राहतो, त्यात काहीही फरक पडत नाही. एकदा मातापित्याचे पोटी जन्म झाला की मृत्यू येणार हे अटळ आहे, हे कोणीही टाळू शकणार नाही. फक्त पुढे ढकलता येतो. रावणाचे आयुष्य सहा कोटी वर्षांचे होते. तो इतक्या मोठ्या आयुष्याला कंटाळला होता. रामरायांमुळे ते थांबले म्हणून तर रावण जाणून बुजून रामाच्या वाटेला जात होता.
योग सामर्थ्य प्राप्त झालेल्याच्या दारात येऊन एकदा मृत्यू तो टळला की पुन्हा सहसा येत नाही. योग सामर्थ्याची शक्ती एवढी मोठी असते की पुन्हा त्याच्या समोर जायची ताकद होत नाही. जे लोक समाधी अवस्थेत जातात त्याचा देह फक्त श्वासोच्छ्वासावर जगतो. त्यांना अन्न पाणी कशाचीही गरज लागत नाही. जे लोक समाधी घेतात त्यापैकी काही लोक अशी जागा निवडतात की जवळपास नदी असेल व कंदमुळं असतील. समाधीच्या जागेत भरपूर हवेची सोय केलेली असते. ह्या लोकांनी एकदा कंदमूळ खाल्ले की पुन्हा भूक लागत नाही व शक्यतो पाण्याची तहान लागत नाही. काही लोक समाधी अवस्थेवर असताना अन्न घेत नाहीत, पाणी देखील पित नाहीत, म्हणून मलमूत्र विसर्जन होत नाही. ही स्थिती प्राप्त करायला फार मोठी योग्यता लागते. ह्या लोकांचे मन एकदम स्थिर असते, म्हणून ह्यांचा देह स्थिर राहतो. स्थिर अवस्था म्हणजेच समाधी अवस्था होय. फारच थोड्या लोकांना समाधीचा अनुभव येतो, सर्वांना येत नाही. त्यापैकी आमचा एक देह आहे. येथे तुम्हाला जो आनंद मिळतो कारण आत्माराम एकदम शांत आहे. दर्शनार्थी लोकांना शांतता लाभते, त्या स्वरूपाचे दर्शन घडते, म्हणून लोक समोरून आकर्षित होऊन येतात. त्यांना सांगावे किंवा बोलवावे लागत नाही. येथे दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या मनाला शांतता व समाधान मिळते. आमचा अहंकार थांबलेला आहे, सर्व षड्रिपू थांबलेले आहेत, उरला फक्त आनंदच. म्हणून तुम्हाला सर्वांना आनंद मिळतो. आनंदाचे डोही आनंद तरंग सारखी परिस्थिती होते. याप्रमाणे हे लोक जेथे जेथे जातील त्या ठिकाणी आनंदच पसरेल. आळंदीला ज्ञानेश्वराची समाधी आहे. ते परमपुरुष चिरंजीव समाधीमध्ये आहेत, म्हणून दर्शनार्थी लोकांना इतका आनंद मिळतो. महाराष्ट्रात इतकी उच्च स्थिती प्राप्त झालेली ही एकच व्यक्ती आहे. तुम्ही संसारात आहात, तुमचे मन स्थिर नाही, म्हणून समाधीचा लाभ होणार नाही. जेव्हा तुम्ही साक्षात्कारी पुरुषांचे दर्शन घेता त्या दर्शनाने पाप तर नाहीसे होतेच व तुमच्या गुणाची वाढ होते. परमेश्वर येथे माया निर्माण करतो. सामान्य लोकांना ह्या लोकांची भेट लवकर होऊ देत नाही. त्यांना त्याच्या संसारात व व्यवहारात असा अडकवून ठेवतो की ते सहसा बाहेर पडू शकत नाहीत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.